हाय फ्रेंड्स, ही माझी मुलगी प्रियांका.
हाय, नमस्कार सगळ्यांना माझ्याकडून आणि हाय.
हिची पण ID आहे यूट्यूबला.
स्वीट पियू नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा,
माझ्या मुलीच्या पण IDला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
नक्की करा.
आणि ही बघा आता तुम्हाला
तर आज आम्ही एका महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत.
ही तुमच्याशी आज बोलणार आहे.
आईच्या चॅनलवर मी आली आहे कारण की आईला द्यायची होती वैष्णवीच्या डायपरची थोडक्यात माहिती आणि ती मला बोलली की तूच सांग, म्हणजे मी स्वतः सांगू. तर व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की आज आमची वैष्णवी तर तुम्हाला माहिती आहे, आईसारखं तिचेच ब्लॉग टाकत असते वैष्णवी वैष्णवी. तर तिला आम्ही झोपल्यावर डायपर यूज करतो. ऑलमोस्ट आता सगळ्या मुलांना झोपताना डायपर यूज करतात. तर ते वेगवेगळ्या ब्रँडचे असतात, वेगवेगळ्या क्वालिटीचे असतात आणि त्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे बाळाला रॅशेस झाली नाही पाहिजे. कारण बाळाला रॅशेस झाली तर ते रडारड करतं, चिडतं, ताप येतो, वेगवेगळे कारण असतात. आणि खरं तर सध्या भरपूर असे डायपरचे पण प्रोडक्ट्स झालेले आहेत की जे रॅशेस प्रूफ चांगले असतात आणि काहींनी रॅशेस होतं, म्हणजे ते बाळाच्या स्किन टोननुसार असतं. आमच्या वैष्णवीच्या बद्दल पण हा प्रॉब्लेम झालेला थोडा. सुरुवातीला तिला जरा जरा हा तिला सुरुवातीला सूट नव्हतं होत, मग शेवटी तिला एक प्रोडक्ट सूट झाला आहे, ते आहे हे.
3-4 महिन्याची होती तेव्हा झालेला.
हे आहे डायपरचं, वाच नाव आता,
Pappu pants diaper.
Pappu pants diaper.
Diaper.
तर हे डायपर आम्ही तिला यूज करतो फक्त रात्री झोपताना आणि ती ह्याच्यामध्ये खूप कम्फर्टेबल असते, तिची झोप छान होते, अक्षरशः ती एवढी मस्त फ्रेश होऊन उठते. आणि ती झोप बलकी किती वेळ पण झोपू द्या, ती जर 7 ते सकाळी 7ला कधी कधी झोपते, रात्रभर ती जाते ना, ती कधी कधी सकाळी 7ला झोपते, ती 1ला उठली तरी हे डायपर लीक होत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिची सुसू वगैरे जे आहे ते बाळ सुसू करतं, हे ते ते सगळं हे लॉक करून ठेवतं. आणि हे खूप चांगलं प्रोडक्ट आहे.
साईज पण वेगवेगळे आहेत
आम्ही आमच्या बाळाला वापरतो, तुम्ही पण एकदा वापरून बघा. यासाठी करतो कारण हे प्रोडक्ट आहे जे खूप स्वस्त आहे, आपल्या सर्वसामान्य लोकांच्या दरामध्ये बसणारं हे प्रोडक्ट आहे.
रेटमध्ये. हां,
हा म्हणजे खूप चांगलं आहे आणि क्वालिटी मला खूप आवडली कारण ती खूप सॉफ्ट डायपर आहे, आतून ॲलोवेरा जेल आहे.
400.
तर मी सांगते आता ह्याच्यात काय आहे.
याच्यामध्ये 75 पीस आहेत.
हा तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये 75 पीस आहेत.
हे बघा 75. असं उलट दाखव, उलट दिसतं.
आमचं एल साईज आहे, ते कॅमेरानुसार उलट दिसत असेल, एल साईज आहे.
असं दाखव ना.
असं कसं दाखवणार ना, इथे उलटच होणार कारण आम्ही फ्रंटनी बोलतोय त्यामुळे उलट होतंय.
तिकडे साईड दाखव.
आई इथे कोपऱ्यात एक फोटो देईल
75, 75 पीस आहे त्याच्यामध्ये.
डायपरच्या ह्याचा एक आई फोटो इकडे कोपऱ्यामध्ये वर तुम्हाला देईल, तुम्ही त्यात सगळं वाचून घ्या. तर यात 75 पीस आहेत, एल साईज आहे, 9 to 30 म्हणजे 9 to 13 kg म्हणजे आमच्या बाळाचं वजन ह्याच्यामध्ये बसतं, म्हणून आम्ही तिला एल साईज मागवतो.
9 ते 13 महिन्यापर्यंत किलो वजन.
सुंदर असं वाघाचं चित्र आहे आणि या डायपरवर पण वेगवेगळे छोटे छोटेसे लहान मुलांसाठी वेगवेगळे चित्र दिलेले आहेत आणि त्यामुळे डायपर अजून सुंदर दिसतं. तर बघा,
आणि 9 किलोपासून 13 किलोपर्यंत मुलं हे डायपर वापरू शकतात.
हा तर आता बघा ह्याच्यात काय आहे, हे डायपर खूप सॉफ्ट आहे. हे डायपर आपल्या बाळाचं सुसू लॉक करून ठेवतं, हे बाळ आपल्या बाळाचं सुसू लॉक करून ठेवतं, भरपूर वेळेपर्यंत करून ठेवतं.
पुढे दाखव त्यांना.
आणि ह्याच्यामध्ये एक लाईन दिलेली आहे जी सुरुवातीला हिरवी व पिवळ्या रंगाची असते आणि ती नंतर हळूहळू काळी होत जाते. म्हणजे 2-3 तासाच्या वर ते काळी होत गेलं की समजायचं हे डायपर भरत आलं आहे. हे डायपर भरत आलं आहे म्हणजे आपल्याला आता डायपर चेंज करायचं आहे, असं याचा ते लाईनीचा उद्देश आहे.
आणि खूप सॉफ्ट आहे हे डायपर.
तर हो, आणि हे येल्लो कलर मध्ये पॅकेजिंग भेटतं. इकडे साईडला पण तेच सगळं लिहिलंय की डायपर कसं घालायचं, हा डायपर कसं घालायचं,
आणि साईज पण दिली याच्यामध्ये. 3 किलोपासून 8 किलोपर्यंत स्मॉल साईज
हो आता ह्याच्यात लिहिलंय डायपर कसं घालायचं, कसं फाडायचं, ते डस्टबिन मध्येच टाकायचं. आणि प्रत्येकच डायपरवर लहान बाळाच्या सायझीसनुसार डायपर कसं वापरायचं,
अवेलेबल साईज दाखव ना त्यांना.
हा <laughs> प्रत्येकच बाळाच्या डायपरवर असं सायझीसचं दिलेलं असतं की कोणती साईज कुठल्या बाळाला वापरायची, त्यावरून आपल्याला खरं तर साईजची आयडिया येते, बरोबर ना? हा, तर हे असं पॅकेजिंग दिलं आहे. इथे
त्याच्यामधला एक पीस दाखव ना त्यांना.
प्रोडक्टबद्दल माहिती सुद्धा दिलेली आहे, कंपनीचं नाव वगैरे तुम्ही सगळं वाचू शकता. आणि हे मेड इन इंडिया आहे पहिली गोष्ट. आणि हे डायपर आम्हा दोघींना तरी कम्फर्टेबल वाटतं वैष्णवीसाठी. हे आम्ही तिला अक्षरशः मला वाटतं 1 महिन्यापासून वापरतो काहीतरी, आहे ना?
खूप छान आहे. नाही नाही, चौथ्या महिन्यापासून. वैष्णवी आमची 4 महिन्याची होती तेव्हा तिला खूप रॅशेस झाले दुसऱ्या डायपरमुळे. मग नंतर आम्ही
हा, पण नाही, सुरुवातीला आम्ही हे वापरले, मग परत आम्ही मध्ये थोडे चेंज केले. आणि हे आत्ता ऍक्च्युली हे आधी सुट्टे यायचे तेव्हा मला वाटतं ऑलमोस्ट काहीतरी सुट्टे होते ते, म्हणून आपण मध्ये थोडं चेंज केले.
नंतर 4 महिने
जसं की आम्ही हगीजचं वापरून पाहिलं, हगीज पण एक प्रोडक्ट आहे.
पॅम्पर्स वापरलं,
पॅम्पर्सचं तर सूट होतं सगळ्यात मुलाला, कारण तो सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे.
ॲलोवेराचं असतं ते. आणि महाग आहे पण तो आपल्या सगळ्या सामान्य माणसांना परवडण्यासारखा नाही.
तर <laughs> नाही परवडणार, बरोबर.
आणि
त्यामुळे आम्ही कुठे गेलो तर तिला पॅम्पर्स वापरतो, नाहीतर नाही. ऑलमोस्ट तिला हेच आम्ही प्रोडक्ट वापरतो. आणि तुम्ही पण हे प्रोडक्ट नक्की बाळांना वापरून पहा.
आणि पीस दाखव ना त्याच्यामध्ये.
आणि आम्हाला रिलीव म्हणून कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं आहे हे वालं, तुम्ही वापरलं का. आणि हे आहे त्याचं पीस डायपर, तुम्ही बघू शकता किती सुंदर ड्रॉइंग्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि हा असे पीस असतात, त्याच्यावर ड्रॉइंग बघा किती सुंदर आहे.
असे पीसेस असतात त्याच्यामध्ये सेम.
वेगवेगळे भालूचे ड्रॉइंग्स आहेत, असे ड्रॉइंग आहेत, तसे ड्रॉइंग आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही जी येलो लाईन दिसत असेल तुम्हाला, हा ती येलो लाईन आहे, त्याच्याने कळतं की हे यूज करायचं की नाही करायचं.
फ्रंट फ्रंट आणि बॅक.
आणि त्याच्यानंतर आई मध्ये मध्ये डिस्टर्ब करते म्हणून तुम्हाला माझा आवाज येत नसेल. हे येलो लाईन आहे, त्याच्याने कळतं की ते काळं पडली की ती लाईन की समजून जायचं आता डायपर बदलायचं. आणि हे एरो असतो, असं फ्रंट लिहिलेलं असतं, फ्रंट बॅक असं.
बॅक
आणि मेन म्हणजे हे एवढं इलास्टिकी आहे की आपल्या बाळाला ते रुतत नाही, कसले रॅशेस होत नाही. आणि आतून तुम्ही बघाल आतल्या भागाला तर हे सॉफ्टर आहे आणि याला एलोवेरा जेल आहे.
असं दाखव, असं थांबा, असं करून दाखव ना. हे बघा, आतून एकदम सॉफ्ट आणि ॲलोवेरा जेल आहे, त्यामुळे रॅशेस बाळाला होत नाही.
नाही होत.
आपण बाळाच्या स्किनची पण काळजी घ्यायला पाहिजे आणि बाळाचीही काळजी घ्यायला पाहिजे. त्याची सुरक्षा हीच आपली सुरक्षा आहे.
हा
म्हणून म्हटलं आपण हा व्हिडिओ बनवूया, म्हणजे सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य लेडीजना आपल्या बाळासाठी हे ते सहज आणू शकतात आणि सहज वापरू शकतात.
कळेल शकतात, बरोबर. आणि आम्ही ही कोणती ॲडव्हर्टाईज किंवा असं नाही करत, आम्ही सहज माहिती देतो. कारण आपण होलसेलच्या दुकानात जरी गेलो डायपर घ्यायला, ते त्यांचा माल खपवतात. आपल्याला माहिती नसतं सुरुवातीला की कोणते डायपर वापरले पाहिजेत कोणते नाही. ते हा स्वस्त आहे ते स्वस्त आहे असं बोलून आपल्याला देतात आणि कधी कधी आपण घेतो आणि ते बाळाला रॅशेस होतं.
आणि हे पॅकिंग कमीत कमी 1 महिना बाळाला जाऊ शकतात, म्हणजे वापरू शकतो 1 महिना पूर्ण.
हा जर तुम्ही नाईटला वापरताय तर हे आम्हाला तरी एक महिना पूर्ण वापरून यूज होतो त्याचा,
हे आपण डेला पण केव्हा केव्हा एमर्जन्सीला कुठे बाहेर बाळाला पण घेऊन जातो तेव्हा पण आपण हे वापरू शकतो.
बरोबर.
कारण खूप छान आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये बाहेर गेल्यानंतर खूप आपण बाळासाठी बाळा डायपर वापरतोच, त्यासाठी पण हे खूप छान आहे. तुम्ही तुमच्या बाळासाठी वापरून बघा.
आणि त्याच्यासोबत बाळाने कधी शी केली किंवा काय केलं तर प्रत्येक वेळेस आपल्याकडे पाणी अवेलेबल नसतं. आणि खरं तर लहान बाळाला जास्त पाण्यात नेलं की तिला सध्या थंडीमध्ये सर्दी होतो, खोकला होतो, ताप येतो, काय ना काय वेगवेगळे होत असतात. आणि सारखं पाण्यात नेऊन पण ती चिडते की काय आहे पाणी, असं कधी कधी वैष्णवीच्या बाबतीत होतं.
आणि थंडीत आपण जास्त पाण्यात नाही लहान बाळाला घेऊन जाऊ शकतो, कारण सर्दी, ताप, खोकला येण्याची शक्यता असतेच.
हा, त्यामुळे मग आम्ही तिच्यासाठी एक यूज करत आहोत की वाईप्स.
काय
वाईप्स म्हणजे काय असतं, टिश्यू पेपरचंच एक गोष्ट असते ती. ॲक्च्युली फक्त टिश्यू पेपर ओल्या रूपांमध्ये भेटतात आणि ते थोडेसे कपड्याच्या सारखे सॉफ्ट असतात, जेणेकरून आपण बाळाने कधी शी केली की ती शी पुसू शकतो किंवा नॉर्मल सुसू केल्यावर पण डायपर चेंज केल्यावर पण आपण ते पुसू शकतो. ते पुसून झाल्यावर एक ओला कपड्यांनी पुसल्यासारखं फिलिंग येतं बाळाला पण छान, आणि म्हणजे पटकन होतं, जेणेकरून बाळाला सर्दी व्हायची टेन्शन नाही, ताप व्हायचे टेन्शन नाही, काही नाही.
दाखव ना ते.
आणि ते पुसून झाल्यावर एखादा सुका कपडा ठेवायचा कॉटनचा त्याने रब करायचं, जेणेकरून बाळाचे बम्प्स मस्तपैकी सुके असतात, तिला काहीही रॅशेस किंवा काही व्हायची टेन्शन नाही. ही एवढी सगळी काळजी जरी आपण घेतली तरी पण बाळ चांगलं राहतं.
हे दाखवा ना वाईप्स,
तर आता कोणते वाईप्स वापरतात ते आई सांगेल.
सांगा ना तू याच्याबद्दल. हे बघा, हे ते वाईप्स, आम्ही वाईप्स डायपरच्या ह्या पॅकिंग बरोबर हे वाईप्स आम्ही घेऊन येतोच आमच्या बाळासाठी, आमच्या वैष्णवीसाठी.
वाईप्स
याच्यामध्ये बघा 72 पीस आहेत आणि हे खूप छान आहे आणि एकदम मुलायम आणि खूप सुंदर आहे.
झोप यायला लागली.
हे वाईप्स पण तुम्ही त्या डायपर बरोबर लहान बाळाला वापरू शकता,
बरोबर, अगदी बरोबर. आणि हे वाईप्सची स्पेशालिटी म्हणजे हे किती छोटूसं आहे बघा, हे आपल्या सहज आपण डेली यूज करणाऱ्या पर्स वगैरे मध्ये सहज बसू शकतं.
ठेवू शकता.
हो, कुठेही जाताना वगैरे आपण बाळाला सोबत हे वाईप्स, थोडेसे डायपर कॅरी केलं तरी बास. सांगा पुढचं.
तेव्हा तुम्ही हे माझ्या मुलीने सांगितलं नाही डायपरचं प्रोडक्ट ते आणि हे वाईप्स नक्की तुम्ही तुमच्या बाळासाठी आणा आणि बाळासाठी वापरा. बाळाची स्किनसुद्धा स्वच्छ आणि साफ राहील आणि बाळाला कसलाही त्रास होणार नाही. बाळाची काळजी तर प्रत्येक घरात आपण घेतोच आपल्या बाळाची काळजी, तर तुम्ही तुमच्या बाळाची काळजी घ्या आणि हे प्रोडक्ट डायपरचं आणि हे वाईप्स हे वापरा.
आणि आता वाईप्स बद्दल पण थोडक्यात सांगायचं झालं तर हे वाईप्सचं नाव आहे टूरलिप्स बेबी विथ वेअर असं लिहिलेलं आहे. ह्याच्यावर मस्त आईचं आणि बाळाचं एक चित्र दिलं असतं. सो खरं तर प्रत्येक वाईप्सवर बाळाचं आईचं दिलेलं असतं.
क्रीम कलरचं आहे ते,
आणि हे ऑरेंज असं कलरचं आहे कागद, म्हणजे रॅपरवरचं म्हणू शकतो याला. 99% वॉटरप्रूफ आणि मस्त असं आहे, म्हणजे वॉटरचं आहे हे.
हां,
आणि हे खरं तर एकच मी तुम्हाला उघडून दाखवते आता, एवढं मोठं असतं जेणेकरून एका वाईप्समध्येच आपलं पूर्ण काम होतं, म्हणजे शकतो.
पूर्ण बाळाचं आपण शिसू साफ करू शकतो.
आणि हे रॅशेस फ्री आहे. इथे पण तुम्हाला दिसत असेल, आई ह्याचा पण फोटो टाक इकडे कोपऱ्यावर. हे पण रॅशेस प्रूफ आहे, मस्त आहे. हे आपण बाळाला फक्त शिशू केल्यावरच नाही तर कुठे बाहेर गेलो आपण, बाळा तर काहीतरी 8-9 महिन्याचे बाळ असतात, ते खात असतात, त्यांना आपण भरवतो. त्यांना भरवल्यावर पण कधी कधी तोंड भरतं, कधी हात भरवतात, पाय. जसं की वैष्णवीला चॉकलेट दिलं, वैष्णवी काय करते सांग?
आपण हात पण त्याचे साफ करू शकतो, तोंड साफ करू शकतो, की आपण मुलाचे हात पाय पण यांनी स्वच्छ साफ करू शकतो. फक्त शिसूच नाही साफ करू शकत, तर हात, तोंड, आपण एमर्जन्सी पाणी नाही आपल्याला मिळत आहे तर हे आपण सतत आपल्या बाळासाठी पर्समध्ये ठेवू शकतो. जिकडे बाळाला घेऊन जाऊ तिकडे
आणि जसं की आमची वैष्णवी डेअरी मिल्क खाल्लं काय करते सांग?
पूर्ण हात भरवते, तोंड भरवते, पूर्ण अंगाला कपड्यांना लावून ठेवते.
<laughs>
अजून त्याला एवढं काही समजत नाही, ते पूर्ण ते पॅकिंग घेऊनच ती खात बसते, त्याच्या आतून <laughs> ती कॅडबरी घेऊन चॉकलेट काढून खात बसते.
तर म्हणजे ती हातपाय पूर्ण भरवते, तर ते पण कधी कधी आपण वाईप्सनी पुसू शकतो. घरी असल्यावर मी असं नाही करत, पण शक्यता बाहेर गेल्या एमर्जन्सीसाठी आपण हे यूज करू शकतो. हे वाईप्स खूप चांगले आहे आणि खरं तर हा वाईप्स खूप स्वस्त आहे. हे वाईप्स आहेत फक्त 60 रुपीजचे वाईप्स आहेत.
60 रुपयाला, 60 रुपीज.
हे का नाही परवडणार आपल्याला 60 रुपीजचे वाईप्स आणि डायपर, महिन्याला एवढाच खर्च.
डायपरचं समजा आपण डायपरची प्राईज आहे 475 रुपये आणि वाईप्सचे 60 रुपये.
बरोबर.
मग सगळे मिळून किती 500 किती जातात?
बघा
75, 70, 80, 90, 100, 300, हां 535 रुपये.
500
535 रुपयेमध्ये हे डायपरचं प्रोडक्ट आणि हे वाईप्स हे सहज आपण आणून एक महिना आपल्या बाळाला टेन्शन नाही, एक महिना आपण वापरू शकतो सहज
येतात. आणि हे मस्त आहे, खरंच छान आहे. आणि आम्ही म्हणू की तुम्ही नक्की एकदा वापरून बघाच डायपर आणि वाईप्स.
वाईप्स.
आणि आईला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही वापरलेत, कसं रिलीफ आहे.
आणि कसे आहे बरोबर
आणि अजून एक छोटीशीच गोष्ट सांगायची झाली तर वाईप्स वगैरे वापरल्यावर हे जे असतं ना अनलॉक, हे तुम्हाला दिसत असेल, हे अनलॉक हे आपण फेकून देतो. ॲक्च्युली हे काढा, मी तर म्हणेन हे काढा. आणि तुमचे मूल जेव्हा चालायला लागेल आणि आपल्या इथे घराला इकडे मी ऑरेंज कागद लावलं तुम्हाला दिसत असेल, एवढ्या खाली जर प्लग वगैरे असेल तर हे काढून आपण त्या प्लगला चिपकवू शकतो. आणि हे <laughs> एक सेकंड, हे सांगत होती आईच्या चॅनलवर की ते जे आहे हे बघा मी इकडे लावलंय, असाच ट्रायल मी आईला दाखवत होती.
प्रत्यक्षात दाखवा ना, आपण चिपकवलेलं आहे. एक मिनिट हा.
हे अशा प्रकारे आपण लावू शकतो, जेणेकरून जेव्हा आपल्याला प्लग वापरायचं तेव्हा असं उघडायचं, प्लग यूज करायचं झाल्यावर असं बंद करायचं, म्हणजे आपल्या बाळाचा हात वगैरे कधी नाही लागत. खरं तर हे खाली असल्यावर लावलेलं खूप चांगलं, जेणेकरून काय म्हणतो आई आपण, मुलाला करंट वगैरे लागणार नाही.
आणि सहसा आपल्याकडे म्हणजे 1 BHK मध्ये हॉलमध्ये खालच्या साईडलाच हे असे कनेक्शन असतात, तर कनेक्शनसाठी हे आपण झाकून ठेवू शकतो.
बरोबर,
म्हणजे आपल्याला हवं तेव्हा आपण ते काढून चार्जिंगची पिन वगैरे लावू शकतो.
उघडायचं.
नाहीतरी असं पॅक करायला पण त्या प्लास्टिकचा उपयोग सहज करू शकता.
तर हे काही टिप्स होते आईच्या चॅनलवर. तुम्हाला हे टिप्स डायपरचे, वाईप्सचे आवडले तर लाईक करा, शेअर करा, आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका कसं वाटले हे डायपर्सचे प्रोडक्ट.
आणि माझ्या पियूचं पण चॅनल आहे स्वीट पियू म्हणून, त्या चॅनललाही प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. आणि आत्ता मी वैष्णवीचं पण एक ID चालू केली आहे, वैष्णवी मुसाळे म्हणून, माझ्या नातीची.
मुसळे.
तर त्या पण चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट.
आणि असाच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. आम्ही तुमच्यासोबत भरपूर व्हिडिओज घेऊन येत राहू आईच्या चॅनलवर पण. आईला भरपूर प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.
चला bye.
Bye.